आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण अठरावं, आठवणी आणि अनुभव, याचा भाग दुसरा. यामध्ये आज आपण महामहोपाध्याय दत्तो वामन पोद्दार यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहोत. पुणे, सौर भाद्रपद चार शहाऐंशी, तारीख सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे चौसष्ट. स्वामी स्वरूपानंद यांचं पूर्वाश्रमीचं नाव चिरंजीव रामभाऊ गोडबोले. बऱ्याच वर्षांपूर्वी, मला वाटतं पस्तीस चाळीस वर्षांपूर्वी, राष्ट्रीय चळवळीच्या काळी तरुण रामभाऊ पुण्यात टिळक महाराष्ट्र विद्यालयात शिकत असावे. त्या काळी कदाचित भारत इतिहास संशोधक मंडळातून म्हणा किंवा असाच कुठून तरी उत्तम अक्षराचे नकलनवीस म्हणून त्यांचा माझा परिचय झाला. मजजवळ काही जुने हस्तलिखित अप्रसिद्ध ग्रंथ आलेले होते. नाथपंथी ग्रंथ, एक शिवदिनांचा आणि दुसरा त्यांचे गुरु केसरीनाथांचा. त्या हस्तलिखिताच्या नकला रामभाऊनी आपल्या सुंदर अक्षरात लिहून दिल्या. ठरलेला मोबदला दिला. हे लेखन माझ्या घरी एकशे ऐंशी शनिवार इथं तिसऱ्या मजल्यावर चाले. एक निराळी पेटी रामभाऊंना दिली होती. आपलं काम मुकाट्यानं करून ते जात. गौरकांती, सरळ नाक, शांत स्वभाव, बिनबोभाट काम, अबोल वागणं, पूर्ण खादीवेश असा त्यांचा थाट होता. माझ्या मनावर फार अनुकूल परिणाम झाला. मजजवळ द्रव्यशक्ती अत्यल्प. काम तर करणारा कोणी रामभाऊसारखा मिळेल तर हवा होता. नवं काम शेख महमद बाडाच्या नकलेचं मी त्यास सांगितलं. बाड जुनं, भाषा जुनी, तुकारामकालीन म्हणून सांगितलं. रामभाऊ, तुम्ही आपलं अक्षराला अक्षर सुटं नकल करा, शब्द जोडू नका. भाषा अपरिचित जुनी, मग मला शब्दांची पुन्हा तोडजोड करणं अवघड पडेल. रामभाऊ मौनच. कामाला लागले. सर्व काम पुरं होताच माझ्या हवाली केलं. रामभाऊंच्या हातच्या या सुंदर नकला अद्यापि माझ्या संग्रही आहेत. हवाली केलेली नकल पाहिली तो आश्चर्य वाटलं. रामभाऊंनी शब्द सर्व नीट जोडूनच उतरलेले दिसले आणि जुनी भाषा पण शब्दजुळणी बिनचूक केलेली पाहून मी म्हणालो, रामभाऊ, तुम्ही जुन्या आध्यात्मिक ग्रंथांची भाषा समजत असाल असं मला वाटलं नव्हतं. तुम्ही नकल फार जाणीकपणानं केली.
फार संतोष झाला. छान, शाबासकी देतो. स्मित केलं रामभाऊनी. पुढे मोबदला दिला. नंतर आले नाहीत. नंतर मला पुन्हा गरज पडली. रामभाऊंची आठवण झाली. तपास केला. ते जरा अशक्तच असत. हातात नाक पुसणं ठेवीत असावेसे वाटतं. कळलं की आजारी पडून रत्नागिरीकडे गेले. वाईट वाटलं. चुटपुट लागली होती. रामभाऊ लेखक मिळतील तर फार बहार येईल, पण तो योग आलाच नाही. आजारी अशक्त, मला चिंता वाटे. चांगला तरुण, काय झाला असेल बरं? बरीच वर्ष गेली. मग एक दिवस अचानक पत्र आलं. कुणाचं? रामभाऊंचं. त्यांनी जुनी आठवण देऊन नाव लिहून खाली स्वरूपानंद लिहिलं. त्यापूर्वी मला ते पावसकडे असल्याची थोडी कुणकुण लागली होती, पण निजून असतात, काही ध्यानधारणेत असतात, असं सर्व मोघम. स्वरूपानंदांनी मला लिहिलं, भावार्थ गीता रचिली आहे, देसाई बंधू छापत आहेत, आपण प्रस्तावना लिहावी. ती मी लिहिली. भावार्थ गीता प्रसिद्ध झाली. तो गीतानुवाद वाचताच खात्री पटली की अनुवादकर्ता अधिकारी पुरुष निःसंशय झाला आहे. भाषेवरही उत्कृष्ट प्रभुत्व असून कसली लालसा दिसली नाही पत्रात. सर्व भाषा विनयाची. समाधान वाटलं. ओढ वाढली. पुढे मग संजीवनी गाथा प्रसिद्ध झाली. ते अभंगही फार सरस उतरले. स्वानंदाच्या प्रचितीची झळाळी त्यात दिसून आली आणि पूर्वी रचनाकर्त्याच्या अधिकाराविषयी जो अभिप्राय झाला तो पक्का झाला. त्यानंतर काही काळानं स्वरूपानंदांचं स्वहस्ते लिहिलेलं सुंदर पत्र आलं की रत्नागिरीला येत आहात तिथल्या गोगटे कॉलेजच्या संमेलनासाठी, तरी दोन दिवसांची संगती लाभावी. एतदर्थ पावसेला यावं, भेटावं, निदान दोन घटका. हा लोभ पाहून निश्चय केला की जावयाचंच. कधी पावस पाहिलं नव्हतं. असो, गेलो. देसाई यांनी सर्व व्यवस्था केली. दोन घटकांची सवड होती, पण भेटलो. पारमार्थिकच बोलणं झालं. देखावा भपका काही नाही. शरीर अशक्त, मनाचा श्रीचरणी लय झालेला. शब्द बोलणं जड जाई. फार आनंद समाधान वाटलं. जाताना अभंग ज्ञानेश्वरीची एक छापील घडी मला दिली, तेव्हा तो उपक्रम कळला. पुढे ती अभंग ज्ञानेश्वरी संपूर्ण प्रसिद्ध झाली.
तो मोठाच सोहळा झाला. त्याचा वृत्तांत वाचला. पुढे प्रत आली देसाई हाती. फारच उत्कृष्ट अभंगानुवाद. ज्ञानेश्वरांशी एकरूप होऊन केलेला रसाळ सुबोध प्रासादिक वाटला. अनेकांचा अभिप्राय तसाच पडला. शरीर अशक्त परंतु अंतःप्रेरणा प्रखर म्हणून अशी रचना घडली. पुढे अमृतधारा प्रसिद्ध झालेली आली. त्यात रामभाऊंचे स्वरूपानंद झाले तो मनोहर वृत्तांत स्वमुखानं विदित केलेला आहे. नाथ परंपरेचा दंशू त्यात प्रकट झालेला आहे. झाले माझ्यापुरते हे ऐलाडीचे बोलणे येथेच समाप्त. पैलाडीचे ज्याचे ते जाणोत. महामहोपाध्याय दत्तो वामन पोद्दार यांनी लिहिलेली ही आठवण आपण ऐकलीत. उद्याच्या भागात महामहोपाध्याय विद्यानिधी सिद्धेश्वर शास्त्री चित्राव यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.